सर, आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असताना आज आपण अ, बऱ्याच वेळा रक्तदान केलं असं आम्ही ऐक- ऐकलेलं आहे. तर आज आपण किती वेळा रक्तदान केलेलं आहे आणि रक्तदानाचे फायदे काय झाले तुम्हाला ते सांगा.
तसं प- पस्तीस वेळा आता हे माझं छत्तीसावं रक्तदान आहे आणि समाजामध्ये खरंच अ, रक्ताची खूप मोठी गरज आहे, कारण बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण निर्माण करू शकतो, म्हणजे भाजीपाला निर्माण करू शकतो, लागणाऱ्या वस्तू या सगळ्या आपण उ- तयार करू शकतो, प्रोडक्ट्स आपण उ- उ- कंपन्यातून याच्यातून ते निर्माण होतात. रक्त अशी गोष्ट आहे की ती कुठे उप उपलब्ध करता येत नाही किंवा ती बनवता येणार नाही, ती माणसांच्या शरीरात ऑलरेडी आहे. आणि रक्तदान केल्याने आपल्या शरीराला काही त्रास होत नाही, कारण अगदी रक्तदान केल्यानंतर पुढच्या काही तासांमध्ये आपण दिलेलं रक्त पुन्हा श ब- शरीरात भरून निघतं. आणि म्हणून माझं एक असं आहे की दर तीन महिन्यांनी एकदा सर्वांनी रक्तदान करायला काहीच हरकत नाही. क- त्यामुळं काय होतं की काही पेशंट असे आहेत की ज्यांना अगदी अ, रक्ताची निकडीची गरज असते, दर आठवड्याला काहींना रक्त बदलावं लागतं, असे काही आजार आहेत आपल्याकडे. आणि अशा अ, रुग्णांचा विचार करता हे रक्तदान खूप मोठं दान आहे असं माझं वैयक्तिक असं मत आहे. आणि म्हणून माझे अशी या याच्यातून एक आव्हान आहे की प्रत्येकाने आपल्या श शरीरातलं दर तीन महिन्यांनी रक्तदान करण्यासाठी बाहेर यावं आणि समाजासाठी आपण एक काहीतरी वाटा उचलावा.
अरे, रक्तदान जे करता तुम्ही ते किती वय असल्यापासून तुम्ही रक्तदान करता? तुमचं वय काय होतं?
मी माझ्या वयाच्या अठराव्या वर्षी म्हणजे एन सी सीमध्ये कॅडेट होतो तेव्हा रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं आणि कॅडेट म्हणून मी पहिल्यांदा रक्तदान केलं आणि सलग तीन वर्ष दर वर्षातून दोनदा असे सहा रक्तदान झाले. त्यानंतर बंद झालं होतं अ, विद्यार्थी दशेमध्ये. पण नंतर ॲज अ टीचर म्हणून शिकवत असताना, शिक्षक म्हणून, की या विषयाकडे जरा लक्ष जास्त गेलं आणि आपण मुलांना सांगतोय हे करा ते करा, चांगलं वागा, आणि आपणच जर वागत नाही तर मग आपल्याला सांगायचा अधिकार नाही. आणि तेव्हा मनात आलं की आपण शिक्षक म्हणून हे पहिलं आपलं नोबल काम आहे, आपण रक्तदान करावं. म्हणजे आपल्याकडे खूप मुलं, आता माझ्या शाळेत जवळपास सातशे मुलं आहेत, म्हणजे मी जर हे रक्तदान करत असतो आणि शाळेत सांगत असू तर निश्चितच त्या सातशेमधील पुढे भविष्यामध्ये आणखीन रक्तदाते वाढतील. त्यामुळे स्वतः अगोदर करायला हवं आणि मग इतरांना सांगायला हवं, या उद्देशातून मी रक्तदान करायला सुरुवात केली.
सर, आज आपण बघतो शाळा कॉलेजमध्ये विविध उपक्रम राबवत असतात, पण एखाद्या शाळा किंवा कॉलेजने असं ठरवलं की याच शाळा कॉलेजच्या माध्यमातून जे मुलं आहेत आपले की त्यांनी पण अशा रक्तदानाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे.
सिनियर कॉलेज ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी खरं तर युवा ब्रिगेड आहे आपली आणि खूप असे महाविद्यालय आहेत की तिथे वेगवेगळे डेज सा सेलिब्रेट केले जातात, सांस्कृतिक दिवस, हा दिवस, तो दिवस. आणि माझं असं एक वैयक्तिक मत आहे की प्रत्येक कॉलेजने आपल्या कॅम्पसमध्ये रक्तदान शिबिर हे वर्षातून दोनदा तरी किमान आय आयोजित करायला काही हरकत नाही, कारण तिथे खूप मोठा मॉब आहे आणि ती तरुण पिढी आहे की ज्यांना अगदी त्या वयात ज जेव्हा ते अठरा क्रॉस करतायत आणि तेव्हा त्यांना कळेल की रक्तदान किती महत्त्वाचं आहे. म्हणजे पुढे त्यांचं आयुष्याचं जे जितकी वर्षे ते जगतील, किमान वर्षातून दोन असं जरी आपण हिशोब केला तरी खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन महाविद्यालयाच्या माध्यमातून होणार होणार आहे. त्यामुळं प्रत्येक महाविद्यालयामध्ये प्राचार्यांनी किंवा त्या शिक्षण संस्थेतल्या ज्या काही मंड बॉडीवर मंडळी आहेत त्यांनी जर हा उपक्रम दर वर्षातून दोनदा घ्यायचा ठरवला तर खूप मोठी चळवळ होईल आणि ती खरंच आपल्या देशासाठी, राज्यासाठी उपयुक्त ठरेल.
ज्या प्रकारे आपण आज वाढदिवस साजरे करतो किंवा आपण लग्नाचा वाढदिवस पण साजरा करतो, पण असे काही युवा वर्ग आहेत क- किंवा दाम्पत्य आहेत, त्यांनी जर ठरवलं की आपण लग्नाचा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा आपण केला तर खूप चांगला संदेश पण त्यातून जाऊ शकतो.
छान प्रश्न विचारला आहे, कारण हा प्रश्न कारण आजच माझ्या लग्ना कालच माझ्या लग्नाचा वाढदिवस होता आणि मी माझा वाढदिवस, माझ्या लग्नाचा वाढदिवस, माझ्या वडिलांचा स्मृती दिवस, मध्ये कोविडमध्ये वडील वडिलांची डेथ झाली, वडिलांचा स्मृती दिवस, झाड आणि एक झाड लावून मी वसुंधरा अभियान बाणेरमध्ये प्लॅनिंग कमिटीमध्ये मेंबर आहे, त्यामुळे तिथे मी वृक्ष आम्ही वृक्षारोपण करतो. सत्तेचाळीस हजार झाडं त्या टेकडीवर आता उभारलेली आहेत. तर कंपल्सरी आम्ही तिथेही आवाहन करतो की तुम्ही जा झाडं लावलं पाहिजेत, त्याचबरोबर रक्तदान केलं पाहिजे. म्हणजे हे ओकेजन जे आहेत ते एखाद्या मॉलमध्ये किंवा एका ठिकाणी हॉटेलमध्ये जाऊन पार्टी करून सेलिब्रेट करण्यासारखे दिवस आहेत आणि करायला पाहिजे, काहीच हरकत नाही, कारण तरुणांना ते आवडतं. पण हे करत असताना कुठेतरी सामाजिक भान पण आपल्याला असलं पाहिजे. संध्याकाळी आपण घरात पार्टी ठेवायला काहीच हरकत नाही, बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जायला काहीच हरकत नाही, पण मग दिवसभरात एक रक्तदान कुठे शिबिर आहे त्याची माहिती घेऊन रक्तदान क करावं. आणि असं जर प्रत्येकाने ठरवलं तर आपली देश देशाची लोकसंख्या जवळपास दीडशे करोडपर्यंत आलेली आहे. प्रत्येकांच्या वाढदिवसाला त्यांनी एकदा रक्तदान करायचं ठरवलं तर तो काउंट खूप मोठा होईल. आणि मग लग्न, वाढदिवस आणि ह्या सगळ्यांचा विचार करता पुन्हा आपल्याला सारखं सारखं आव्हान करावं लागणार नाही की रक्ताचा तुटवडा आहे. कारण आता ही आत्ताची जी बातमी मागच्या आठवड्यापासून येते की रक्ताचा खूप मोठा तुट तुटवडा आहे, ह्या बातमीला आपल्याला हद्दपार करता येईल. मी Vasant Pralhad Kulkarni, modern high school N C L P S सोसायटीच्या त्या इंग्लिश मिडियम शाळेमध्ये सुपरवायझर म्हणजे पर्यवेक्षक पदावर काम करतो आणि साधारण गेली सोळा वर्षे मी तिथे काम करतो आहे आणि आता हे पस्तीसावं रक्तदान या ठिकाणी मी केलं आहे. या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मला हेच आवाहन करायचं आहे की सर्वांनी रक्तदानासाठी बाहेर यावं, रक्तदान करावं. त्यामुळे शरीराला कोणताही त्रास होत नाही, उलट तुमच्या शरीरामध्ये नवीन रक्त येतं आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात आणखीन उत्साह निर्माण होतो.
रक्तदान करण्यासाठी आपलं प्रेरणास्थान कोण आहे?
प्रेरणास्थान म्हटलं तर मी एन सी सीलाच म्हणेन, कारण मी एन सी सीचा विद्यार्थी आहे. तो डिसिप्लिन माझ्यात एन सी सीने दिला आणि पहिलं रक्तदान जे माझ्या आयुष्यातलं आहे ते एन सी सीमुळेच झालेलं आहे, एन सी सीच्या शिबिरातून झालेलं आहे. आणि म्हणून एन सी सी हे जे काय आहे, एन सी सी आणि एन एस एस महाविद्यालयीन स्तरावरचे हे दोन मोठे संघटना ज्या आहेत ज्या ज्यातून युवक घडत आहेत आणि खरंच या दोन माध्यमातूनच ह्या सगळ्या अशा प्रेरणादायी आणि उत्तम काम या ठिकाणी होतं.